नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
धाराशिव येथील सौंदर्य एजन्सीच्या वतीने आयोजित तीन दिवसीय ब्युटी वर्कशॉप उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झाले. या कार्यशाळेचे आयोजन अकरा ते तेरा ऑगस्ट दरम्यान श्री समर्थ हॉटेल येथे करण्यात आले होते. कार्यशाळेचे विशेष आकर्षण म्हणजे प्रसिद्ध स्किन स्पेशलिस्ट मंजू सिंग यांचे उपस्थितीत प्रशिक्षण. मंजू सिंग यांच्या मार्गदर्शनाने महिलांना त्वचेसंबंधित विविध समस्यांचे समाधान तसेच सौंदर्य साधनांच्या योग्य वापराच्या टिप्स मिळाल्या. धाराशिव सारख्या छोट्या शहरात देखील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाची गरज ओळखून सौंदर्य एजन्सीचे प्रमुख रमेश पाटील यांनी या वर्कशॉपचे आयोजन केले. धाराशिव जिल्ह्यातील महिलांसाठी हे वर्कशॉप एक सुवर्णसंधी ठरले. अशा प्रकारच्या कार्यक्रमातून महिलांना प्रशिक्षित होण्याची संधी मिळाली आहे. एकूण पंचवीस महिलांनी या कार्यशाळेत सहभाग घेतला आणि त्यांनी विविध सौंदर्य प्रक्रिया शिकण्याचा आनंद लुटला. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल सहभागी महिलांनी आणि उपस्थितांनी सौंदर्य एजन्सीचे आभार मानले. ह्या तीन दिवसीय कार्यशाळेमुळे धाराशिव जिल्ह्यातील महिलांमध्ये सौंदर्य आणि आत्मविश्वासाचा नवा आयाम उभा राहिला आहे.
यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.